साक्री, प्रतिनिधी, मालेगावमधील चिमुकलीवर अत्याचार व हत्याप्रकरणी आरोपीला तात्काळ फाशीची मागणी. साक्रीत सोनार समाजाचा मूकमोर्चा. तहसीलदारांना निवेदन. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे तीन वर्षांच्या चिमुकलीवर लैंगिक अत्याचार करून निर्घृण हत्या झाल्याच्या हृदयद्रावक घटनेने संपूर्ण जिल्ह्यात संताप उसळला आहे. या अमानुष कृत्याचा तीव्र निषेध करण्यासाठी साक्रीतील सोनार समाजाच्या वतीने आज भव्य मूकमोर्चा काढण्यात आला. तहसील कार्यालयात दाखल होत समाजाच्या प्रतिनिधींनी तहसीलदारांना निवेदन सादर करत आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली. निवेदनाद्वारे हस्तकला सुधार केंद्रातील बेकर्स असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनीही घटनेचा तीव्र निषेध नोंदवत सांगितले की, राज्यात लहान मुलींवरील अत्याचारांच्या घटना चिंताजनकरित्या वाढत आहेत. अशा प्रकरणांना योग्य वेळी कठोर शिक्षा न मिळाल्यास समाजातील रोष अनियंत्रित होण्याची शक्यता असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. भविष्यात अशा घटनांना आळा बसावा यासाठी शासनाने विशेष कायदे आणि तात्काळ अंमलबजावणीचे पावले उचलावीत, अशी मागणी पदाधिकाऱ्यांनी केली. तसेच पोलीस प्रशासनाने तपास जलदगतीने पूर्ण करून आरोपीला कठोरात कठोर शिक्षा मिळावी, यासाठी आवश्यक प्रयत्न करण्याचे आवाहनही त्यांनी केले. दरम्यान, पीडित कुटुंबाला आर्थिक, मानसिक आणि कायदेशीर मदत मिळावी यासाठी विविध योजना तातडीने राबविण्याची आवश्यकता असल्याचेही निवेदनात नमूद करण्यात आले. या निवेदनाच्या प्रती जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक तसेच महिला व बालकल्याण मंत्र्यांना पाठविण्यात आल्या आहेत. समाजातील नागरिकांच्या मोठ्या उपस्थितीमुळे मूकमोर्चाला व्यापक प्रतिसाद मिळाला.
न्याय मिळालाच पाहिजे. आज कोणतीच लहान मुलगी नाही, मोठी नाही, कोणी सुरक्षित नाही. त्याच्यासाठी सुरक्षितेसाठी हा म्हणजे प्रशासनाने हे करायलाच पाहिजे की सगळ्या मुली, बाई, सगळ्या कोणी असं ते सुरक्षितच पाहिजे. आज एक लहान निराश पोरगी, तिला काही कळत सुद्धा नाही, त्या राक्षस वृत्तीने असं केलेले खूप वाईट झालेले आहे. तर त्यामुळे तुम्ही सर्वांनी सहमत घेऊन त्याला न्याय दिलाच पाहिजे, त्याला फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे.
फाशी झालीच पाहिजे, ही अंतःकरणापासून तळमळून विनंती, तर त्याला फाशी व्हायलाच पाहिजे.
बालिका नव्हे तर आपल्या प्रत्येक समाजातील प्रत्येक मुलींवरती हा प्रसंग येतो आहे. त्याच्यासाठी आपण आपल्या मुलांना मुलींनाही एकदम कठोर, म्हणजे बाहेर जाताना सुरक्षित त्यांना कसं राहिलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे हे तर आपण शिकवतोच, पण याच्या पुढे जो रस्त्यावरती सुद्धा छेड काढेल त्याला या वेळेपर्यंत इतके मोर्चे काढून इतकं सगळं करण्याची वेळ यायलाच नको. त्याच्या जागेवरतीच नाही ते छडा लावलं पाहिजे, म्हणजेच हे कुठंतरी थांबतील असे कृत्य. कारण तुम्ही त्यांना फिरवणार, त्यांची एवढी पूर्ण बातमी देणार, आपणच नाही साक्रीकरच नाही तर अख्खं महाराष्ट्र पेटून उठलेलं आहे. त्याला आज आणि आत्ता फाशी जरी दिली ना तरीही त्या बाळाला न्याय मिळणार नाही. पण आता आपल्याला हे पुढं घटना घडायला नको म्हणून हे आपण साक्रीत मोर्चा काढलेला आहे. त्यामुळे सर्वांनी आपला सुवर्णकार समाजच नाही तर प्रत्येक समाजाने यामध्ये भाग घेऊन त्या बाळासाठी न्याय पाहिजे, मिळाला पाहिजे आणि आपण त्याच्यामध्ये झटलंच पाहिजे.
गावाजवळ असलेलं डोंगराळ लहानसं खेडं आणि त्या खेड्यामध्ये आपलं उदरनिर्वाह करणारा, कारागिरी काम करणाऱ्या अशा व्यक्तीच्या लहान मुलीला, जवळजवळ साडेतीन ते चार वर्षाची होती, अशा लहान मुलीला चॉकलेटचं निमित्त करून त्याने बाहेर नेलं आणि बाहेर नेल्यानंतर त्याने त्याच्यावर अत्याचार केला आणि अत्याचार करून तिला दगडाने ठेचून मारलं. वास्तविक खऱ्या अर्थाने विचार कर त्याला सुद्धा तसंच दगडाने ठेचून मारायला पाहिजे, परंतु ते शासनाच्या नियमात बसत नाही. म्हणून आपण मालेगाव येथील सुवर्णकार समाज आणि इतर समाजातील सर्व बांधव यामध्ये सहभागी झालात, त्याबद्दल आम्ही सुवर्णकार समाजातर्फे आणि सर्व साक्री शहरातर्फे आभार.
सुवर्णकार समाज आणि व्यापारी बंधू भगिनींच्या वतीने आजच्या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. समाजामध्ये नैतिकतेचं पांघरून घेऊन राक्षस आपल्याला गल्लोगल्ली फिरताना दिसतात. या निमित्ताने एक राक्षस समाजाला ओळखीता आलेला आहे. अतिशय छोटंसं बालक ज्याला फिरणं, बागडणं, आईवडिलांच्या मांडीवर घेऊन फिरणं एवढंच त्याचं विश्व असताना या छोट्याशा कळीला ज्या पद्धतीने अमानुषपणे अत्याचार करून तिला संपवलेलं आहे, ही मानवतेला काळीमा फासणारी घटना आहे. यापूर्वी आपण वर्तमानपत्रांमध्ये अविकसित अशा भागामध्ये अशा घटना पाहत होतो. या अतिशय पुढारलेल्या आणि विकसित अशा जिल्ह्यामध्ये अशी जर घटना होत असेल तरी कुठेतरी हे प्रकार वाढत चाललेले आहेत. हे वाढत चाललेले प्रकार कुठेतरी थांबावेच आणि शासनाने, आपण शासनाचा जे नियम आहेत ते हातात घेणार नाही, पण फास्ट ट्रॅक कोर्टात ही केस लवकर चालवून याला कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे, म्हणजे पुढच्या येणाऱ्या पिढीला यातला वचक आणि एक चांगला संदेश जाईल, एवढंच नम्र आव्हान.
वाईट आहे. याच्या संदर्भात आपल्या सगळ्यांच्या समाजाच्या भावना तीव्र आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये अशा प्रकारची निवेदनं येत आहेत आणि शासनाला जात आहेत. आपल्या तालुक्यात देखील आपण सगळ्यांनी अतिशय शांततेच्या मार्गाने हा मोर्चा आणला आणि या ठिकाणी निवेदन दिलं आहे. तुमच्या निवेदनाच्या अनुषंगाने ज्या काही आपल्या भावना आहेत या शासनाला कळवण्यात येतील. आपण सगळ्यांनी या ठिकाणी शांततेने हे जे मोर्चाचं आयोजन केलेलं आहे त्याबद्दल मी प्रशासनाच्या वतीने तुमचे आभार मानतो. धन्यवाद.
आम्ही तुमचे आभारी आहेत सर.
जी घटना घडलेली आहे ती घटना अतिशय दुःखद घटना आणि अतिशय वाईट घटना आहे. त्या घटनेचा प्रशासनसुद्धा धिक्कार व्यक्त करते. जी घटना घडलेली आहे त्याच्या संदर्भाने गुन्हे रजिस्टर आहे. कठोरात कठोरपणे कशी त्याच्यावर कारवाई करता येईल त्या पद्धतीने कायदेशीर पद्धतीने कारवाई सुरू आहे. फाशीची शिक्षा लागेपर्यंत आपण त्याच्यावरती जलद कोर्टात त्याला न्याय मिळण्यासाठी आपण प्रकरण सादर केलेलं आहे. आपल्या गावाच्या भावना ह्या या निवेदनामार्फत आम्ही संबंधित ज्या ठिकाणी ती घटना घडलेली, जिथे गुन्हा रजिस्टर आहे त्या ठिकाणी आपण निवेदन पाठवणार आहोत. आणि आपल्या परिसरामध्ये सुद्धा असं कोणी करणार असेल, असं कोणी हे करणारे जर आपल्याला मिळून आले तर त्यांच्यावरती पोलीस प्रशासन हे कठोर कारवाई करणार. आमची मोहीम यापूर्वीही सुरू आहे, आताही सुरू आहे आणि भविष्यातही सुरू राहणार आहे. अशा नराधमांना वेठी वेठीवर आणण्यासाठी पोलीस प्रशासन कायम सज्ज आहे. आपल्या भावना आम्ही प्रशासनाला पोहोचवणार आणि या ठिकाणी आपण शांततेच्या मार्गाने मोर्चा मोर्चा काढला त्याबद्दल कायदा आणि सुव्यवस्था व्यवस्थित ठेवली, पोलिसांचाही मान ठेवला, त्याबद्दल मी पोलीस प्रशासनातर्फे आपला धन्यवाद मानतो.
मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.